येवला शहरात गणेशोत्सवाचा उत्साह उंचीवर पोहोचला असून आगामी गणेश विसर्जन सोहळ्यासाठी येवला नगरपरिषदेकडून जोरदार तयारी सुरू आहे. अहिल्यादेवी होळकर घाट व गणेश कुंड येथे नागरिकांना विसर्जनाची सोय सुलभ व्हावी व सुरक्षित व्हावी यासाठी नगरपरिषदेकडून विशेष नियोजन करण्यात आले आहे. नगरपरिषद कर्मचारी व स्वयंसेवी संघटनांच्या सहकार्याने घाट परिसराची स्वच्छता, रस्त्यांवर प्रकाश योजना तसेच विसर्जनासाठी स्वतंत्र मार्गाची आखणी करण्यात आली आहे. गर्दी नियंत्रणासाठी पोलीस प्रशासनासह नगर परिषद कर्मचारी सतत दक्ष राहणार आहेत. पर्यावरणपूरक गणेशोत्सवाला प्रोत्साहन देण्यासाठी गणेश कुंडात विसर्जनाची सोय केली असून मूर्ती, दानपेटी, नैवेद्य व फुलांसाठी स्वतंत्र डबे ठेवले गेले आहेत. तसेच प्लास्टिक वापर टाळावा यासाठी आवाहन करण्यात आले आहे. येवला शहरात पाच ठिकाणी गणेश विसर्जनासाठी व्यवस्था करण्यात आली असून यात गंगा दरवाजा, पारेगाव रोड, बदापूर रोड, शनी पटांगण ही कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्यात आली आहे. मुख्याधिकारी तुषार यांनी नागरिकांना स्वच्छता व शिस्त राखून गणेश विसर्जन करण्याचे आवाहन केले आहे. नगरपरिषदेकडून या पवित्र उत्सवासाठी सर्वतोपरी व्यवस्था करण्यात आल्याने विसर्जन सोहळा सुरळीत पार पडेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
नमस्कार, मी पूनम भामरे, अ, स्वच्छता निरीक्षक, येवला नगर परिषद. अ, सर्वप्रथम येवला शहरातील नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपर्यंत आपण पोलीस प्रशासन, नगर परिषद प्रशासनाने जशी माहिती दिली, त्या जसे प्रोटोकॉल दिले, त्याप्रमाणे नक्कीच गणेशोत्सव खूप छान साजरा केला आहे. तरी मी सगळ्यांना आव्हान आणि विनंती करेल की आपला गणेश अ, गणेश चतुर्थी, गणेश विसर्जन आहे, अ, त्याच्यासाठी नगरपालिका प्रशासनाने ठिकठिकाणी कृत्रिम तलाव, कृत्रिम कुंड केलेले आहेत. शनी पटांगण, बदापूर रोड, पारेगाव रोड इथे नागरिकांनी गणपती द्यावे. आणि त्याच्यानंतर जे मो- आपले दोन मोठे ठिकाण आहेत, एक अहिल्याबाई होळकर घाट आणि गणेश कुंड, गंगा दरवाजा, इथे नागरिकांनी अ, गणपती पाण्यात बुडवण्यासाठी आपले कर्मचारी तैनात केलेले असतील, त्यांच्याकडे द्यावा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा ह्या सणाला गालबोट लागणार नाही आणि कोणीही निर्माल्य पाण्यात टाकू नये. ते आपल्याला वॉटर पोल्युशन आपण थांबवू शकतो त्याच्यापासून. अ, आपल्याला निर्माल्य टाकण्यासाठी निर्माल्य कलशाची सुविधा केलेली आहे नगरपालिकेने. तसेच ट्रॅक्टर, घंटागाडी अशा अ, अनेक सुविधा प्रोव्हाइड केलेल्या आहेत. आपण त्याचा वापर करावा आणि अशा पद्धतीने आपला गणेश विसर्जन सोहळा पण खूप छान पद्धतीने अ, सा- साजरा होईल अशी मी अ, विनंती करते नागरिकांना आणि आवाहन देखील करते.